मुसळधार पावसामुळे उंब्रज तालुका कराड येथे पाटण पंढरपूर राज्यमार्गावर धोकादायकरित्या रस्ता खचल्याने मंगळवारी सकाळपासून येथे अपघाताचे सत्र सुरू झाले. तसेच वाहतुकीस अडथळा निर्माण होऊ लागला. ही बाब निदर्शनास आल्यानंतर येथील युवा संघटक डी. डी. थोरात यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेऊन श्रमदान करून सदरचा खड्ड्यात भराव टाकला. परंतु येथे गंभीर अपघात होण्याची शक्यता असल्याने सार्वजनिक बांधकाम विभागाने येथे तातडीने लक्ष घालून दुरुस्ती करावी अशी प्रतिक्रिया डी. डी. थोरात यांनी दिली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की गेल्या आठवड्याभरापासून उंब्रज परिसरात चांगला पाऊस झाला आहे. मात्र या पावसाने बांधकाम विभागाच्या ठेकेदारांच्या निकृष्ट दर्जाच्या कामाचे पितळ उघडे पडले आहे. पाटण पंढरपूर राज्यमार्गावर अनेक ठिकाणी धोकादायक खड्डे पडले असून त्यामुळे वाहतुकीस अडथळा निर्माण झाला आहे. उंब्रज गावच्या हद्दीत हजारे मळ्यानजीक पावसामुळे रस्ता खचला असून खड्ड्यात मोठ्या प्रमाणावर पाणी साचून राहिले आहे. मंगळवारी 23 जुलै रोजी सकाळपासून येथे दुचाकीस्वारांना अपघात होऊन काही जण किरकोळ जखमी झाले. परिस्थितीचे गांभीर्य ओळखून युवा संघटक डी. डी. थोरात यांनी सकाळी 10:30च्या सुमारास घटनास्थळी धाव घेऊन स्वतः श्रमदान करून खचलेल्या रस्त्यात भराव आणून टाकला. त्यामुळे काही स्वरूपात वाहतूक सुरळीत होण्यास मदत झाली आहे. परंतु सद्यस्थितीत सुरू असलेल्या पावसामुळे येथे पुन्हा धोकादायक स्थिती निर्माण होणार आहे. त्यामुळे गंभीर अपघाताची शक्यता नाकारता येत नाही. यासाठी वेळेतच प्रशासनाने याकडे लक्ष घालावे अशी मागणी यावेळी बोलताना डी. डी. थोरात यांनी व्यक्त केली.
आपण जर बघितलं तर हा पाटण पंढरपूर राज्य महामार्ग आहे आणि उंब्रजपासून आपण पाटणच्या दिशेला जाताना उंब्रजपासून 1 किलोमीटरच्या अंतरावरती हा पावसामुळे खचलेला रस्ता आहे आणि हा रस्ता पावसामुळे खचल्यामुळं सकाळपासून अगदी या ठिकाणी 2 ते 3 छोटे मोठे अपघात झालेले आहेत. त्यामुळे नागरिक सुद्धा या ठिकाणी जखमी झालेले आहेत. खरं सांगायचं म्हणजे प्रशासनाला केव्हा जाग येणार? PWDचं प्रशासन असेल किंवा अधिकारी असतील किंवा राज्य महामार्गाचे अधिकारी असतील, यांना वेळेतच जाग आली पाहिजे. यामुळं लोकांचं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान होतंय. या ठिकाणी लोक गाडीवरती अपघात होऊन जखमी होत आहेत. कदाचित होऊ नये, पण कदाचित एखाद्या नागरिकाचा या ठिकाणी अपघातामुळं दगाफटका सुद्धा होऊ शकतो. कृपया प्रशासनाला विनंती आहे की आम्हाला आंदोलन किंवा बाकीच्या गोष्टी न करता लोकांची सेवा व्हावी आणि त्यासाठी आम्ही स्वतः बाबा काय असेल ती इथं एकत्रित येऊन दोघा तिघांनी आम्ही एकत्रित येऊन या ठिकाणी त्या ठिकाणी खड्डा मुजवण्याचं काम केलेलं आहे. प्रशासनाला माझी विनंती आहे, लोकांना त्रास होणार नाही याची आपण कृपया काळजी घेतली पाहिजे.